आदिवासी शेतकऱ्यांची दळी जमीन मुंबई पुणे द्रुतगती मार्गात संपादित केली आहे आणि काही जमीन अतिक्रमण करून कब्जा केली आहे, तर काही ठिकाणी मातीचे ढिगारे टाकून जमीन नापीक झाली आहे. यामुळे आदिवासी शेतकरी चिंतेत असून गेली अनेक वर्षांपासून आपल्या न्याय हक्कासाठी लढा देत आहेत, परंतु शासन कोणतेही उत्तर देत नसल्याने वरदानी आदिवासी सेवाभावी संस्थेच्या वतीने मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर गुरुवार दिनांक 23 जानेवारी रोजी रास्ता रोको आंदोलन केले जाणार आहे. या आंदोलनात हजारो आदिवासी शेतकरी बांधव सहभागी होणार असल्याचे अध्यक्ष घनश्याम शीत यांनी बोलताना सांगितले.
वरदानी आदिवासी संस्थेचे अध्यक्ष म्हणून मी घनश्याम शीत आपणास सांगू इच्छितो की सन 1995पासून मुंबई पुणा द्रुतगती महामार्गामध्ये MSRDCने व शासनाने आदिवासी शेतकऱ्यांची जमीन 5 हेक्टर 92 पॉईंट अतिक्रमण करून घेतलेली आहे व 3 हेक्टर 50 पॉईंट ही जमीन संपादन रस्त्यासाठी केलेली असून ह्या जमिनीचा 2 वर्षे आम्ही पाठपुरावा करत असूनसुद्धा MSRDCने किंवा शासनाने, केंद्र शासन असो किंवा राज्य शासन असो किंवा जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन ह्यांनी कोणीही दाद घेतली नसल्याने आम्ही दिनांक 23/1/2025 रोजी खोपोली येथे रास्ता रोको आंदोलन करणार आहोत. जोपर्यंत MSRDC शेतकऱ्यांचा भाडा 1995पासून 2025पर्यंत 7500 करोड रुपये देत नाही, तोपर्यंत रस्ता रोको आंदोलन मागे घेणार नाही. याची कृपया शासनाने व प्रशासन तसेच MSRDCने नोंद घ्यावी. तरी ह्या आंदोलनात आदिवासी समाजात आमची विनंती आहे की आदिवासी समाजाने जास्तीत जास्त सहभागी व्हावे, तसेच इतर समाजाने सुद्धा आम्हाला सहकार्य करावं, तसेच पत्रकार बांधवांनी सुद्धा आम्हाला ह्या आंदोलनात सहकार्य करावं. पोलीस प्रशासनाकडून आम्ही आदिवासी असल्यामुळे आमचा कोणत्या व्यक्तीचा अपघात किंवा घात होऊ नये म्हणून आम्हाला प्रथम पोलीस बंदोबस्त आम्हाला देण्यात यावा, ही विनंती करत.
गेल्या 2 वर्षापासून वरदानी सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून दस्तुरी येथील शेतकऱ्यांच्या जमिनीच्या अतिक्रमणासंदर्भात संस्था गेली 2 वर्ष केंद्र शासन, त्याचप्रमाणे राज्य शासनाकडे व MSRDC ह्या डिपार्टमेंटकडे वारंवार पत्रव्यवहार करीत आहे, तरीसुद्धा आमच्या शेतकऱ्यांना आत्तापर्यंत शासनाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही आणि कोणत्याही प्रकारचा त्यांना त्या जागेसंदर्भातला मोबदला मिळालेला नाही. तरी हा मोबदला मिळण्याकरिता आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून शासनाने आम्हाला आतापर्यंत कुठल्या प्रकारची दखल न घेता आम्ही आता डायरेक्ट दिनांक 23/1/2025 रोजी या ठिकाणी एक्सप्रेसवेवर या ठिकाणी शेतकरी आणि बहुसंख्य आदिवासी समाजातील संघटना या ठिकाणी उतरणार आहोत. जोपर्यंत या शेतकऱ्यांना 7500 कोटी मोबदला मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार, असं या ठिकाणी मी सर्व माझ्या पत्रकार बंधूंना तसेच माझ्या आदिवासी सर्व समाजातील तळागाळातील संघटनांना व सर्व आदिवासी बांधवांना मी या ठिकाणी विनंती करतो. तरी सर्वांनी येऊन या आंदोलनाला सहकार्य करावी ही विनंती. 23 तारखेच्या आंदोलन, आदिवासी शेतकऱ्यांच्या आदिवासी आंदोलनात अनुचित प्रकार घडल्यास त्यास MSRDC, शासन, जिल्हा प्रशासन हे सर्वस्वी जबाबदार राहणार आहेत. तरी याची शासनाने नोंद घ्यावी.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.